नाशिकमध्ये दिनांक 20 फेब्रुवारी रोजी Nashik रोड परिसरात नवले चाळ येथे एका 23 वर्षीय युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. या खुनाच्या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली असून संशयास्पद आढळलेल्या या मृतदेहाला पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली होती. याबद्दल सविस्तर वृत्त असं की दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार Nashik रोड भागातील नवले चाळ येथील मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला. त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली असता घटनास्थळी Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, अधिकारी, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हे घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अधिक माहिती घेतली असता सदर मृतदेह हा सिन्नर फाटा येथील राहणारा अजय शंकर भंडारी याचा असून अद्याप खुनाप्रकरणी माहिती मिळालेली नसून मृतदेह हा शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आला असून मारेकऱ्यांचा शोध सुरू आहे. Bureau report, AB News, Nashik.